अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या मैत्रिणी, कशा आहात तुम्ही? तर चला आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आहे गुरुवार. तर सगळ्यांना तुम्हाला शुभ गुरुवार. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो आणि त्याचबरोबर दत्तगुरूंची सेवा, स्वामींची सेवा आपण सगळ्यांनी करावं ही सगळ्यांना मी विनंती करते, कारण यांची सेवा केल्याने आपल्या जीवनात भरपूर काही असे वेगळे बदल घडू शकतात, याची मी स्वतः अनुभवत्या गोष्टी. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगेल की नक्कीच तुम्ही सगळ्यांनी गुरुवारच्या दिवशी स्वामींची सेवा अथवा दत्तगुरूंची सेवा करायला आजच सुरुवात करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टींमध्ये बदल घडलेले लगेच दिसतील. सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ म्हणून आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला माहिती आहे, आपण आपल्या इष्ट देवतांसाठी गुरुवारचा उपवास करतो, अथवा तुम्ही गुरुवारचा उपवास करत नसाल तरी काहीही हरकत नाहीये. तुम्हाला तुमच्या वेळानुसार, तुम्हाला तुमच्या कामानुसार जर का वेळ मिळत नसेल तर काहीही हरकत नाहीये, तुम्ही ते नाही केला उपवास तरीही चालेल. फक्त मनात देवाचं नामस्मरण कंटिन्यू राहू द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही नामस्मरण करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे छोटीशी मशीन, म्हणजे इलेक्ट्रिक दुकानात मशीन मिळते, ती मशीन जर का तुम्ही घरात लावून ठेवली म्हणजे घरात नामस्मरण कंटिन्यू चालू राहतं आणि तुम्ही कोणतंही काम करत असाल ना तर ते सारखं नामस्मरण तुमच्या कानावर पडतं आणि तुम्ही स्वतः सुद्धा ते म्हणायला लागतात आणि तुमच्या तोंडून म्हणजे न कळत तुमच्या तोंडून देवाचं नाव निघतं. आणि नक्कीच तुमचे जिथं म्हणजे आपण म्हणतो ना की शंभर पैकी दोन टक्के तरी तुमचं समजा पापाचा घडा असेल तर तो कमी होऊ शकतो. अशा पद्धतीने आपले गोष्टी आपण सरळ करणार आहोत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगते की दिवसभरात किंवा सकाळी तुम्ही पूजा करत असाल किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा करत असाल, दिवाबत्ती करत असाल, त्यापैकी कोणत्याही एक वेळी तुम्हाला स्वामींची अथवा कोणत्याही इष्ट देवतांची, तुम्ही गजानन महाराजांचा उपवास करत असाल किंवा गजानन महाराजांची सेवा करत असाल, तुम्ही साईबाबांची सेवा करत असाल, कोणाचीही सेवा करत असाल, त्यांची आरती नक्कीच करा. त्या दिवशी त्यांची आरती नक्कीच करा. त्याचबरोबर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायची आहे, गणपतीची आरती, तुमच्या कुळदेवीची आरती आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींची किंवा तुमच्या इष्टदेवतांची आरती तुम्हाला नक्कीच करायची आहे. आरती फक्त आरती जरी केली तरी भरपूर आहे. आरती आणि कर्पूर दीप करून तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला दुसरी गोष्ट जी करायची आहे की तुम्ही घरात कोणताही नैवेद्य जर का त्या दिवशी करणार असाल, तुम्ही घरात जो काही स्वयंपाक करणार असाल त्या स्वयंपाकाचा तुम्हाला देवासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर कुठलंही गोड धोडाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे स्वामींना अथवा कोणत्याही तुमच्या इष्टदेवतांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही गोड एखादी वस्तू नाही जरी केली तरी दूध साखरेचा किंवा दूध केळ किंवा कुठल्याही मिठाईचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यामुळे तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्ही ऑफिसवरनं येताय तर येता येता तुम्ही मिठाई आणू शकता, येता येता तुम्ही केळी आणू शकता, दूध केळाचा नैवेद्य तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि सगळा तो नैवेद्य घरच्यांनी खायचा आहे. अशा रीतीने तुम्हाला आरती आणि नैवेद्य करायचा आहे. ही झाली पहिली गोष्ट.
त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी रात्री झोपायच्या आधी तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या जिथं तुम्ही धनधान्य ठेवता किंवा तुमचं आपण म्हणतो ना की तुम्ही तुमची तिजोरी तुम्ही तुमचे पैसे ठेवतात, म्हणजे धनधान्य मी का म्हणले कारण आपल्या घरात काय असतं, साठवण असते तांदळाची, गव्हाची, डाळींची. तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही तुम्हाला माहितीये की कधीही आपण असं म्हणतो की आपल्या घरात जे धान्य आहे ते कधीच कमी पडू नये, तर गव्हाची पेटी असू दे, धन आपल्या तांदळाची असू दे, कोठी असू दे, तर तुम्हाला दर गुरुवारी काय करायचं आहे, तिथे दक्षिणा किंवा तुमच्या तिजोरीत, तुम्हाला तिथे नसेल जमेत, कोणाचा हात तिथे लागू शकेल तर तुम्हाला तुमच्या तिजोरीत अथवा तुम्ही तुमचे पैसे वगैरे जिथं ठेवतात तिथे तुम्हाला एक छोटासा डब्बा करायचा आहे, डब्बा किंवा कुठलंही पाकिट करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला दर गुरुवारी तुमच्या यथाशक्ती इच्छेनुसार तुम्हाला तिथे पैसे ठेवायचे आहे. तुम्ही एक रुपया ठेवा, अकरा रुपये ठेवा, एकशे एक रुपये ठेवा, एक हजार एक रुपये ठेवा, तुमच्या मनानुसार तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला दर गुरुवारी ती गोष्ट करायची आहे. आणि हे दर गुरुवारी तुम्हाला करायचं आहे एक वर्षभरपर्यंत, म्हणजे अकरा महिने, अकरा ते बारा महिने तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे. अकरा महिने करा, अकरा महिने पूर्ण झाले की जी कुठली तुमची पैशा पैशाची साठवण होणार आहे त्या पैशापासनं तुम्ही तुमच्या इष्टदेवतांसाठी किंवा स्वामींसाठी किंवा दत्तगुरूंसाठी, तुम्हाला कोणासाठी पण तुमच्या इष्टदेवतांसाठी अथवा तुम्ही देवांसाठी, म्हणजे आता आम्ही कसं करतो, म्हणजे मी माझं सांगते, आम्ही कसं करतो की महालक्ष्मी जेव्हा ज्येष्ठ गौरी किंवा जेव्हा गौरी आपल्याकडे आगमन करतात त्यावेळेस गणपतीसाठी अथवा तुम्हाला सांगते गौरीसाठी किंवा कोणा कोण म्हणजे ज्या देवतांसाठी मला एखादा दागिना करायचा असेल तर तेव्हा वेळ त्यावेळेस मी तो दागिना करते आणि त्या पैशाची साठवण जी केली जाते त्यापासून तुम्हाला देवासाठीच काहीतरी वस्तू घ्यायची आहे. म्हणजे देवपूजेला लागणारी गोष्ट असू दे किंवा देवाला एखादा दागिना असू दे किंवा देवाला कुठली गोष्ट असू दे, अशा रीतीने तुम्ही ती गोष्ट करू शकता. तर ते पैसे तुम्हाला फक्त आणि फक्त देवासाठीच वापरायचे आहे आणि ते तुम्हा तुमच्या स्वतःच्या खर्चासाठी ती गोष्ट तुम्हाला वापरायची नाहीये. त्यानंतर तुम्हाला हे जसं दर गुरुवारी करायचं आहे, टोटल तुम्हाला अकरा महिने करायचं आहे आणि अकरा महिने झाल्यावर जेव्हा ते पूर्ण होतील, अकरा महिने म्हणजे तुमचे अकरा महिने पूर्ण झाल्यावर जेव्हा बारावा महिना किंवा शेवटचा महिना येईल त्यावेळेस तुम्हाला ती साठवण झालेली गोष्ट तुम्हाला तिथं करायची आहे आणि तुमचा जो संकल्प आहे तो तुम्हाला त्या देवांसमोर म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी ती गोष्ट म्हणजे त्यांच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात म्हणून त्यातला एक छोटासा खारीचा वाटा म्हणून आपल्याला त्यांना ते द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती करायची आहे की कधीही ही गोष्ट करताना तुम्हाला दर गुरुवारीची ही गोष्ट करायची आहे त्यावेळेस तुम्हाला इतकं म्हणजे पावित्र्याचं पालन करायचं आहे की त्यावेळेस त्या दिवशी तुम्हाला मद्यपान, मांसाहार किंवा कुठल्याही अनिष्ट गोष्टींचं गोष्टींचा व्यवहार करायचा नाहीये, ज्यांनी काय होईल तुम्हा तुमच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा चुकणार नाही आणि त्यामध्ये खंडण पडणार नाही. आणि त्याचबरोबर गुरुवारी करताना तुम्हाला मनोभावे ती गोष्ट करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची जबरदस्ती नाही आहे इथे. तुम्हाला एखादा गुरुवार चुकला, एखादा गुरुवार कुठे बाहेर गेले, काही झालं तर तो गुरुवार सोडून तुम्ही पुढच्या गुरुवारपासून ती सेवा करू शकता. तर अशा रीतीने तुम्हाला फक्त सोप्या तीन गोष्टी करायच्या आहे. तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या दिवशी रात्री म्हणजे गुरुवारच्या रात्री तुमच्या मनो इच्छितप्रमाणे कुठलंही एक रुपया, दहा रुपये, अकरा रुपये तुमच्या मनाप्रमाणे साठवण करायची आहे आणि ते अकरा महिने केल्यानंतर देवाला आपला खारीचा वाटा त्यांना द्यायचा आहे. तर अशा रीतीने दर गुरुवारी तुम्ही ही सेवा केल्याने तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळतील आणि त्याच नंतर तुम्हाला त्यामध्ये तुमच्या जीवनात बदल घडलेले तुम्हाला नक्कीच जाणून येतील. कारण कसं असतं ना, आपल्या जीवनात ज्या गोष्टी घडत असतात किंवा आपण ज्या गोष्टी करत असतो त्यामधनं आपण आपल्या मनाप्रमाणे किंवा आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या इष्टदेवतांसाठी किंवा आपल्या ते आपल्या घरातलेच मेंबर आहेत असं समजून त्यांच्यासाठी तुम्ही छोटीशी जरी गोष्ट केली ना तरी खूप, ते बघा ते ती गोष्ट वापरणार नाहीये, ती गोष्ट काही करणार नाहीयेत, पण कसं असतं भाव हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे त्या गोष्टी केल्याने तुमच्या घरात इतके बदल घडून येतील, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि त्याचबरोबर तुमचं घर सुद्धा सदा धनधान्याने भरलेलं राहील. तर अशा रीतीने तुम्ही ह्या गोष्टी नक्कीच करू शकता. आणि त्याचबरोबर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला खाली खाली अभिप्राय लिहून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर अशा अजून व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.